नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर राष्ट्रीय रिमोट सेन्सिंग सेंटरमध्ये 96 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे पदवीधर अप्रेंटिस, याच्यासाठी पदसंख्या 11 राहणार आहे. तर दुसरे पद आहे डिप्लोमा अप्रेंटिस, याच्यासाठी पदसंख्या 30 राहणार आहे. तिसरे आहे कमर्शियल प्रॅक्टिस डिप्लोमा अप्रेंटिस, याच्यासाठी पदसंख्या 25 राहणार आहे. चौथे आहे पदवीधर अप्रेंटिस जनरल स्ट्रीम, याच्यासाठी पदसंख्या 30 राहणार आहे. तर अशा टोटल 96 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पद क्रमांक 1 साठी 60% गुणासह BE BTech तेही Electronics and Communication, Computer Science, Electrical and Electronics, Civil, Mechanical किंवा लायब्ररी सायन्स किंवा लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन पदवी लागणार आहे. तर पद क्रमांक 2 साठी 60% गुणासह कोणत्याही शाखेतील इंजिनिअरिंग डिप्लोमा लागणार आहे. तर पद क्रमांक 3 साठी कमर्शियल प्रॅक्टिस डिप्लोमा लागणार आहे. तर पद क्रमांक 4 साठी BA, BSc व BCom लागणार आहे. तर वयाची अट नमूद नाही. तर नोकरीचे ठिकाण हे हैदराबाद हे राहणार आहे. तर याच्यासाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही. तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 11 सप्टेंबर 2025 ही राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. आता आपण अर्ज कसा करावा ते पाहणार आहोत. तर ए आहे की उमेदवारांनी उमंग पोर्टलवर अर्ज भरावा. उमेदवारांना पुढील प्रक्रिया आणि उमेदवारांची यादी करण्यासाठी खालील कागदपत्रे हे JPG, JPEG व PNG स्वरूपात अपलोड करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. सर्व सेमिस्टर वर्षाची पदवी, डिप्लोमा मार्कशीट, प्रमाणपत्र 1 MB पेक्षा जास्त नसलेल्या एकाच फाईलमध्ये लागणार आहे. त्यामध्ये दुसरे आहे की पदवी, पदविका प्रमाणपत्र, तात्पुरते प्रमाणपत्र 1 MB पेक्षा जास्त नसलेले उत्तीर्ण प्रमाणपत्र लागणार आहे. बी उमेदवारांशी सर्व पत्रव्यवहार हा फक्त ईमेलद्वारेच केला जाईल. अर्ज फॉर्म, ऑफर लेटर डाउनलोड करण्याची आणि प्रिंट करण्याची जबाबदारी उमेदवाराची असेल. उमेदवाराने दिलेल्या अवैध चुकीच्या ईमेल IDमुळे पाठवलेला ईमेल हरवल्यास किंवा स्पॅम बल्क मेल फोल्डरमध्ये ईमेल पोहोचल्यास NRSC Hyderabad जबाबदार राहणार नाही. सी उमेदवारांनी अप्रेंटिसशिप प्रशिक्षणासाठी अर्ज करताना NATS पोर्टलवर म्हणजेच www.mhrdnats.gov.in वर नोंदणी करावी आणि उमंग पोर्टलवर त्यांची नोंदणी ID द्यावा. अप्रेंटिस कायदा 1961 अंतर्गत नोकरीसाठी सामील होताना उमेदवाराने तोच अप्रेंटिसशिप नोंदणी क्रमांक वापरावा. तिसरे आहे की राष्ट्रीय अप्रेंटिसशिप प्रशिक्षण योजनेसाठी NATS अर्ज कसा करावा. त्यामध्ये ए आहे की ज्या उमेदवारांनी तक्ता 1 मध्ये नमूद केल्याप्रमाणे आवश्यक पात्रता निकष पूर्ण केले आहेत ते उमेदवारांनी प्रशिक्षण मंडळाने विहित केलेल्या पात्रतेच्या अधीन राहून NATS portal म्हणजे www.mhrdnats.gov.in वर नोंदणी करू शकतात. उमेदवारांची नोंदणी करताना उमेदवाराने पदवी, पदविका प्रमाणपत्र आणि सरकारने जारी केलेले वैध ओळखपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. पोर्टलवर अर्ज यशस्वीरित्या नोंदणी केल्यानंतर एक नोंदणी क्रमांक तयार केला जाईल आणि अर्जदाराला वाटप केला जाईल. बी आहे, अर्ज फक्त उमंग पोर्टलद्वारे स्वीकारले जातील. सी आहे, इच्छुक उमेदवारांना web.umang.gov.in/landing/ या लिंक उमंग पोर्टलवर नोंदणी लॉग इन करावे लागेल. डी आहे, उमेदवारांनी नोंदणी करण्यासाठी वैध आणि सक्रिय ईमेल ID वापरणे आवश्यक आहे, जो भविष्यातील संपर्कासाठी देखील वापरला जाईल. विशिष्ट ईमेल ID वापरून अर्ज फक्त एकदाच सादर करता येईल. अनेक ईमेल ID वरून डुप्लिकेट अर्ज टाळा. ई अनुसूचित जाती जमाती OBC वर्गातील उमेदवारांनी उमंग पोर्टल संबंधित क्षेत्रात सक्षम अधिकाऱ्याने जारी केलेले जास्तीत जास्त 50 KB आकाराच्या जात प्रमाणपत्राची नवीनतम प्रत ही JPG, JPEG किंवा PNG स्वरूपात सादर करावी. PWBD उमेदवारांना सक्षम अधिकाऱ्याने जारी केलेले अपंगत्वाच्या समर्थनार्थ प्रमाणपत्र अपलोड करावे लागेल. जी खालील नमूद केलेल्या फोटो आणि स्वाक्षरी स्कॅन केलेली प्रती ही JPG, JPEG किंवा PNG फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहे. त्यामध्ये पहिले आहे फोटो, जास्तीत जास्त आकार हा 50 KB असावा. दुसरे, स्वाक्षरीचा आकार हा जास्तीत जास्त 50 KB पेक्षा जास्त नसावा. एच आवश्यकतेनुसार संबंधित क्षेत्रात योग्य डेटा प्रविष्ट करा. ऑनलाईन अर्जात प्राप्त झालेला डेटा अंतिम मानला जाईल. अर्ज सादर केल्यानंतर कोणताही बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. आय पदवी पदविकासाठी मिळवलेले एकूण गुण हे CGPA मध्ये किंवा एकत्रित गुण यादीमध्ये दिलेल्या गुणांच्या टक्केवारीत प्रविष्ट केले पाहिजेत. BE, BTech, diploma एकूण गुण, वर्ग उत्तीर्णेचा महिना आणि वर्ष इत्यादीबद्दल डेटा अपलोड केल्या जाणाऱ्या प्रमाणपत्रामधून पडताळता येईल. कोणत्याही टप्प्यावर कोणतीही तफावत आढळल्यास ती अपात्रता मानली जाईल आणि उमेदवारी रद्द केली जाईल. उमेदवारांनी उमंग पोर्टलमध्ये संबंधित क्षेत्रात CGPA रूपांतर प्रमाणपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. त्यामध्ये पहिले आहे की ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर अर्जदारांना एक ऑनलाईन नोंदणी क्रमांक दिला जाईल, जो भविष्यातील संदर्भासाठी काळजीपूर्वक जतन केला पाहिजे. उमेदवारांना ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट काढून निवड झाल्यास सामील होताना तो सादर करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तो पोस्टाने पाठवण्याची आवश्यकता नाही. चौथे, निवड प्रक्रिया. त्यामध्ये ए आहे, एकत्रित अर्जाची नंतर छाननी केली जाईल आणि पदवी पदविका स्तरावरील उमेदवारांच्या शैक्षणिक गुणांच्या आधारे निवड पॅनल काढले जातील. रिक्त प्रशिक्षण पदासाठी प्रशिक्षणार्थींची नियुक्ती पॅनलमधील त्यांच्या पदाच्या आधारे काटेकोरपणे केली जाईल. निवडलेल्या उमेदवारांना फक्त ईमेलद्वारे ऑफर लेटरद्वारे कळवले जाईल. आता आपण शिकाऊ उमेदवारांच्या निवडीसाठी इतर अटी व शर्ती पाहणार आहोत. त्यामध्ये हे आहे की फक्त भारतीय नागरिकांनाच अर्ज करावा लागेल.
बी आहे, विहित पात्रता प्राप्त केल्यानंतर 3 वर्ष पूर्ण केलेले उमेदवार अप्रेंटिसशिप प्रशिक्षणासाठी पात्र नाहीत. शिवाय ऑफर जारी करताना 3 वर्षाच्या मुदत ओलांडल्यास नियुक्तीसाठी प्रतीक्षा यादीत असलेल्या उमेदवारांच्या प्रशिक्षणासाठी विचार केला जाणार नाही. सी, ज्या उमेदवारांनी आधीच अप्रेंटिसशिप कायदा 1961 आणि सुधारणा कायदा 1973 अंतर्गत अप्रेंटिसशिप प्रशिक्षण घेतले आहे किंवा सध्या घेत आहेत किंवा कोणत्याही संस्थेतून 1 वर्ष किंवा त्याहून अधिक अनुभव आहे, ते अर्ज करण्यास पात्र नाहीत. डी, नियमित उमेदवार म्हणून पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवारच अर्ज करण्यास पात्र आहेत. ई, प्रशिक्षणाचा कालावधी अप्रेंटिसशिप कराराच्या अंमलबजावणीपासून 12 महिन्यांचा असेल. एफ, निवडलेल्या उमेदवारांनी अप्रेंटिस कायदा 1961 आणि 1973च्या सुधारणा कायद्यातील तरतुदीनुसार अप्रेंटिसशिप प्रशिक्षणाचा करार पूर्ण केला पाहिजे. जी, निवडलेल्या उमेदवारांना सामील होताना वैद्यकीय तंदुरुस्ती प्रमाणपत्र सादर करावे लागेल. एच, प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रशिक्षणार्थींची भारतीय अंतराळ संशोधन संघटनेचे मुख्यालय बेंगळूर किंवा भारतीय अंतराळ संशोधन संघटनेच्या अंतराळ विभागाच्या इतर कोणत्याही केंद्रामध्ये युनिटमध्ये नोकरीसाठी कोणताही दावा राहणार नाही. आय, अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी खात्री करावी की ते या जाहिरातीतील नमूद केलेले पात्रता निकष आणि इतर निकष पूर्ण करतात. जे, अभ्यासक्रमांना भारतीय विद्यापीठे राज्य मंडळांनी मान्यता दिली पाहिजेत. के, ज्या उमेदवारांनी सँडविच अभ्यासक्रम उत्तीर्ण केले आहेत, खाजगी पदवी, अल्पकालीन प्रमाणपत्र अभ्यासक्रम इत्यादी घेतले आहेत किंवा उच्च शिक्षण घेतले असलेल्या उमेदवार त्यांना प्रवेश स्वीकारला जाणार नाही. एल, कोणत्याही प्रकारचा अंतरिम पत्रव्यवहार स्वीकारला जाणार नाही आणि कोणत्याही स्वरूपाचा प्रचार करणे अपात्र ठरेल. एम, उमेदवाराची यादी सूची ऑनलाईन अर्जात दिलेल्या माहितीच्या आधारे केली जाईल. जर कोणत्याही टप्प्यावर नाव, वय, डिप्लोमा, पदवी उत्तीर्णतेचे प्रमाणपत्र आणि वर्ष, जात इत्यादीमध्ये काही तफावत आढळली तर ती उमेदवारांची अपात्रता मानली जाईल आणि उमेदवारांना अप्रेंटिसशिप प्रशिक्षणार्थी कोणताही दावा राहणार नाही. एम, निवडलेल्या उमेदवारांना ऑनलाईन अर्जात केलेल्या दाव्यांच्या समर्थनार्थ मूळ कागदपत्र, जन्मतारखेचा पुरावा, SSLC, SSC नंतर घेतलेले सर्व शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र, अनुभवाचे प्रमाणपत्र असल्यास, अनुसूचित जाती जमातीचे असल्यास जातीचे प्रमाणपत्र, OBCचे असल्यास नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र इत्यादी दाखले दाखल करताना सादर करावे लागतील. भारत सरकारच्या नियमानुसार अनुसूचित जाती जमाती OBC उमेदवारांना आरक्षण लागू आहे. ओ, जॉईनिंगच्या वेळी मूळ प्रमाणपत्राची पडताळणी केली जाईल आणि ऑनलाईन अर्जात प्रविष्ट केलेले कोणत्याही डेटामध्ये काही विसंगती आढळल्यास ती अपात्र मानले जाईल आणि उमेदवारी अर्ज पूर्णपणे नाकारला जाईल. पी, कागदपत्र पडताळणीसाठी निवडलेले उमेदवार प्रवास भत्त्यासाठी पात्र नाहीत. क्यू, कोणताही अंतरिम पत्रव्यवहार स्वीकारला जाणार नाही.
तथापि कोणत्याही स्पष्टीकरणाच्या बाबतीत उमेदवार हा recruit@nrsc.gov.in वर ईमेल करू शकतात. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्वेरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.